मुरगूड येथे आत्मरूप गणेश मंदिरात गणेश जयंती उत्साहात साजरी. हजारो भाविकांनी दर्शनासह घेतला महाप्रसादाचा लाभ. मुरगुड ता. कागल येथील बाजारपेठेतील आत्मरूप गणेश मंदिरात गणेश जयंती उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. मंदिरासमोर विद्युत रोषणाई व भव्य शामियाना उभारण्यात आला होता. गणेश मंदिरामध्ये जन्मकाळ सोहळा, होमहवन, महाआरती, इतर विविध धार्मिक कार्यक्रमासह व हजारो भाविकांच्या उपस्थितीत दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घेतला. सर्व कार्यक्रमांचे नियोजन नव महाराष्ट्र क्रीडा मंडळाने नियोजनबद्ध केले होते. यावेळी किरण गवाणकर, दीपक बहुदाने, संजय वडेर, दीपक वारके, संदीप कांबळे, सुनील गवाणकर, प्रशांत हळदकर, अनिल मगदूम, सर्जराव कुडवे, सनी गवाणकर, मुन्ना कटके, अनिल चौगले, सूरज एक्कल, प्रशांत सणगर, संग्राम खैरे, संजय वारके, राजू डवरी, शशिकांत सणगर व इतर सदस्य यांच्यासह स्थानिक मंडळांनी परिश्रम घेतले. सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.